तर आज आहे माझ्या बाळाचा वाढदिवस. सकाळी त्याला सगळ्यांनी ओवाळलं, ऑक्शन केलं, कारण संध्याकाळी तर बड्डे सेलिब्रेटच करायचा आहे. पण आम्ही ठरवलं होतं की अगोदर पण त्याला ओवाळायचं. मग दुपारपासून बड्डेची तयारी सुरू झाली. हे आम्ही मार्केटमधून खूप सारे बलून, जे पाठीमागे कर्टन असतात नेटचे, ते आणले. मला ॲक्च्युली जे कर्टन असतात ते सिल्कमध्ये पाहिजे होते, पण तसे भेटले नाही. खूप सारे बलून आणले होते. जे साईडला दोन स्टँड असतात ते सुद्धा मी विकत आणले होते आणि ही सगळी खरेदी फर्स्ट टाईमच केली आहे. आणि जे बड्डेचं नाव असतं ते थोडं वेगळ्या स्टाईलमध्ये आणले. मला थीम ठेवायची होती ब्ल्यू आणि व्हाईट किंवा स्काय ब्ल्यू आणि व्हाईट, तर तशा त्या पद्धतीनं त्यानुसार मी केलं होतं. तर खूप साऱ्या गोष्टी मी घेऊन आले होते. बलूनचे 2-3 पॅकेट आणले होते आणि कॅन्डल्स आणले होते वेगवेगळे त्याच्यासाठी. आणि जे पाठीमागचा कर्टन होता तो सिल्कमध्ये भेटला नाही, मग थोडासा कॉटनमध्ये भेटला. त्याला मस्त मी एका साईडला पडद्याच्या ठिकाणी लावून घेतलं होतं आणि एकीकडे बलून फुगवणं चालू होतं. एक एक करून सगळे बलून फुगवत होते आणि ते खूप छान दिसत होते सगळ्या रूममध्ये जेव्हा पसरत होते हवेने तर. आणि जे स्काय ब्ल्यू कलरचे मी कर्टन आणले होते ते साईडने लावले, कमानीसारखं काहीसं केलं होतं. एका पाठोपाठ एक सगळे बलून फुगून झाले होते. आता ते चिटकवायचे होते, तर मी असं डबल सायडेड टेप असतात ना, त्यांनी चिटकवले आणि काही वरच्या साईडला चिटकवले होते. माझा भाऊ आणि आहो बलून फुगवत होते, तो हेल्प करत होता त्यांना आणि मी पण त्यांना हेल्प करत होते. तर बलून तर फुगून झाले होते. जे साईडचे दोन स्टँड होते त्याच्यासाठी वेगळे बलून होते वेगळे पाकिटामध्ये, तर मग ते पण फुगून घेतले. आणि हे स्टँड आहे जे आणलं होतं नवीन आणि त्याच्यात वेगळे बलून होते. तुम्ही बघू शकता त्याच्यात स्टार असे छानसे बलून होते. मग फायनली हा लूक आला होता, सगळं डेकोरेशन झालं होतं. आता बाळाचं आमचं आवरायचं होतं, केक आणायचा होता. केक आणला अर्धा तास अगोदर आणि फ्रीजमध्ये ठेवला. खूप मोठा केक असल्यामुळे फ्रीजमधले जे काच असतात ते काढून ठेवायला लागले आणि खरंच खूपच छान दिसत होता केक. बड्डेच्या वेळेस तो केक टेबलवर ठेवला आणि जेव्हा त्या केकमध्ये कॅन्डल्स लावले तेव्हा केकला तर अजूनच वेगळा लुक आला. चार चांद लागले होते त्या केकमध्ये आणि बाळाचे जे फेवरेट होतं म्याऊ, कुतू, भोबो, कॅट असे सगळे प्राणी मी त्याच्यावर स्टिक करायला लावले होते. हा फोंडंटचा केक असल्यामुळे खूप छान दिसत होता आणि सगळ्यांना केक खूप आवडला.
बाळाचा बर्थडे सेलिब्रेट झाला, केक कट केला सगळ्यांनी आणि खाल्ला. टेस्टला पण छान लागत होता केक. बाळाला खूप सारे गिफ्ट आले, त्यात ती सायकल पण आली होती. तो खूप छान खेळत होता, हसत होता. आणि सगळ्यांसाठी मी व्हेज पुलाव ऑर्डर केला होता खाण्यासाठी आणि चिप्स होते, चॉकलेट केक आणि त्याच्यासोबत कोशिंबीर होती. पुलाव पण खायला खूप छान लागत होता. आणि अशा प्रकारे बर्थडे सेलिब्रेट झाला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब. पुन्हा भेटूया. बाय.